हात रुमालापासून कोणत्याही मापाच्या बाळाचे तुम्ही सॉक्स बनवू शकता, टोपी बनवू शकता. तर हा रुमाल जो आहे तो खूप नरम आहे. एकही रुपया खर्च न करता तुम्ही अशा वस्तू तुमच्या बाळासाठी तयार करू शकता. तर याचं जे मेजरमेंट आहे ते साडेनऊ बाय साडेनऊ इंच आहे. कोणत्याही मापाचा बाळ असू द्या, मोठं असू द्या, छोटं असू द्या, फक्त तुम्हाला हँकी मोठा घ्यावा लागेल. तर हा साडेनऊ इंचाचा रुमाल आहे. तर तुम्ही तुमचा रुमाल जो आहे तो दहा इंचाचा किंवा अकरा इंचाचा सुद्धा असू शकतो. सेंटरमध्ये मी असं फोल्ड करून कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडने डिझाईन आहे याला, तर डिझाईन आहे त्या, त्या साईडने आपल्याला इथे असा कॉर्नर तयार करायचा आहे. दोन्ही बाजूने कॉर्नर म्हणजे जिथे बंद भाग आहे तिथून आपल्याला एक एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. झूम पण करून दाखवते. तर कॉर्नरपासून एक इंचावरती असं मार्किंग करायचं आणि गोल आकार द्यायचा. जिथून आपण बंद भाग आहे तिथूनच मार्किंग करायचं आहे, ओपन भागापासून मार्किंग करायचं नाहीये. तर जिथून बंद भाग आहे तिथून मी मार्किंग केलेली आहे आणि एवढा भाग आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर मशीनवरती कसं शिवायचं ते बघूयात. तर इथून आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. तर खालचा भाग जो आहे तो असा एक शिवायचा आहे आणि जिथून डिझाईन आहे तिथला भाग शिवायचा नाहीये. तर अशा पद्धतीने आपल्याला असा गोल आकार इथून कॉर्नरपासून द्यायचा आहे आणि जिथे बंद भाग आहे तिथेच कॉर्नरपासून गोल आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर ए प-, दोन्ही भाग जे आहे ते ओपन आहे, जिथून डिझाईन आहे ते भाग ओपन आहेत आणि ह्या जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण इथे कट करून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक पट्टी जॉईन करायची आहे. तर कपड्याची पट्टी आपण इथे जॉईन करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला जो डिझाईनचा भाग आहे तिथे आपल्याला पट्टी लावायची नाही, जिथून सरळ भाग आहे जिथून आपण जॉईन केलेला आहे तिथूनच आपल्याला पट्टी लावायची आहे. तर पट्टीची लांबी तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. तर मी बावीस इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही जी पट्टी आहे ती याची दोन इंच विड्थ आहे, म्हणजे याची जी रुंदी आहे ती दोन इंच आहे. याचा सेंटर मार्क करून घ्यायचा. सेंटर मार्क केल्यानंतर याचा सुद्धा सेंटरवरती आपल्याला याचा सेंटर असा ठेवायचा आहे आणि इथून सरळ आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर तुम्ही सेंटरपासून शिवू शकता किंवा सुरुवातीपासून अशा पद्धतीने शिवू शकता, तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर. तर अशा पद्धतीने आपल्याला, अ, सरळ शिवून घ्यायचं आहे. जेवढं, जेवढी टोपी आहे तिथपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथपर्यंत शिवल्यानंतर कट करून घ्यायचा दोरा आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशी डबल फोल्ड करून पट्टी तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला असं डबल फोल्ड करायचं, त्यानंतर परत, परत असं फोल्ड करून अशी एक सरळ पट्टीवरती आपल्याला शिवून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे, तुम्ही असं बनवून गिफ्टसुद्धा देऊ शकता न्यूबॉर्न बेबीसाठी. तर हे खूप छोट्या बाळासाठी तयार केलेलं आहे मी. तर न्यूबॉर्न बेबीसाठी तुम्ही हे वापरू शकता. जर तुमच्याकडे मोठं बाळ असेल तर एक वर्षाचं किंवा सहा महिन्याचा तुम्ही, अ, थोडासा मोठा रुमाल घेऊ शकता. त्या रुमालाचं तुम्ही असं बनवू शकता. खूप सोपं आहे, कोणीही बनवू शकेल, इतक्या सोप्या पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. तर असं डबल फोल्ड करून आपण अशा पद्धतीने सरळ एक टीप मारून घ्यायची, अशी एक पट्टी तयार होणार, होणार आहे गाठ बांध-, मारण्यासाठी. तर इथे तुम्ही छोटंसं फूलसुद्धा करू शकतात, अ, शेवटी. तर अशी छान अशी टोपी आपली तयार झालेली आहे. इथे रुमालाला खूप सुंदर असा आकार होता. इथे तुम्ही लेससुद्धा लावू शकतात ह्या बाजूला.
तर लेस लावल्यामुळे खूप अट्रॅक्टिव्ह दिसेल, सुंदर दिसेल. मी सिम्पलच ठेवलेलं आहे. जर तुम्हाला लेस लावायची असेल तर कॉटनची जी लेस मिळते ती तुम्हाला इथे लावू शकता तुम्ही. दुसऱ्या लेस लावायच्या नाही ज्या आपण ब्लाऊजला लावतो. त्यानंतर हा दुसरा उरलेला पीस होता तो आपल्याला घ्यायचा आहे. इथे सेंटरमध्ये फोल्ड करायचा आहे. फोल्ड करून आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचे आहेत. हे दोन भाग असे वेगवेगळे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने त्रिकोण तयार करायचा. त्रिकोण तयार केल्यानंतर इथे जो आहे डिझाईनचा भाग आहे रुमालाचा, त्यानंतर इथून जो ओपन भाग आहे तिथून आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर मार्किंग करताना आपल्याला मी इथे झूम करून दाखवते तुम्हाला मार्किंग दिसण्यासाठी. तर असं सरळ आपल्याला दोन इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे. बंद भाग आहे खाली, तर इथून आपल्याला कॉर्नरपासून आपल्याला तिरकस असं दोन इंचावरती मार्किंग करायचे आहे, जिथे ओपन भाग आहे तिथे, आणि तिरकस अशी लाईन येते इथे, तुम्हाला दिसत नसेल तर हे व्हाईट असल्यामुळे. तर अशा पद्धतीने तिरकस लाईन येते, ते कट करून घ्यायचं. त्यानंतर इथे सेंटरवरती छोटासा कट द्यायचा आहे, कारण की आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे. आता आपण इथे मशीनवरती कसं शिवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी इथे थोडासा कट करून घ्यायचं, असं फोल्ड करून घ्यायचं आणि इथे शिवून घ्यायचं. इथे तुम्ही लेससुद्धा लावू शकतात. तर लेस लावल्यामुळे थोडंसं छान दिसतं. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे तुम्ही लेस लावू शकता. तर लेस तर मी लेस लावलेले नाही, त्यामुळे त्यामुळे उलट्या बाजूला मी असं फोल्ड करत आहे. तुम तुमच्याकडे लेस असेल तर तुम्ही सरळ बाजूला फोल्ड करू शकता आणि मग आपल्याला इथे लेस लावून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे. फोल्ड केल्यानंतर सरळ भाग आतमध्ये आहे या पीसचा आणि वरती उलटा भाग आहे. तर अशा पद्धतीने कॉर्नरवरती गोल आकार करायचा आहे, म्हणजे इथे अंगठे येतील, म्हणजे इथे बोटं येतील आपले, आणि मागच्या बाजूला जे आहे ते टाच येईल, तर तिथे सुद्धा गोल आकार द्यायचा आणि इथे सरळ असं एक टीप मारून घ्यायची. आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे गोल आकार जिथे आपण दिलेला आहे तिथून कट करून घ्यायचा, नातला भाग बाहेर काढायचा. सुंदर असे आपले सॉक्स तयार झालेले आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण हे तयार करू शकतो. दुसरे सुद्धा पायाचा सॉक्स मी बनवून घेतलेले आहे. दोन सॉक्स आपले तयार झालेले आहेत. एका रुमालापासून आपण तीन वस्तू तयार केलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे मी न्यूबॉर्न बेबीसाठी तयार केलेलं आहे. तुमचं मोठं बाळ असेल तर तुम्ही मोठा रुमाल घेऊ शकता, दहा बाय दहा इंचाचा किंवा अकरा बाय अकरा इंचाचा किंवा बारा बाय बारा इंचाचा घेऊ शकता जर तुमचं बाळ दो दोन वर्षाचं असेल तर. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.